खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी. सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता: आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही.
दुप्पट नफ्याचं आमिष दाखवत नागरिकांची कोटींच्या घरात फसवणूक करणाऱ्या टोळीतील 2 वर्षे फरार असलेला एक मुख्य संशयित आरोपी ओंकार भोई याला सांगली रोड यड्राव येथील दशरथ भोई यांच्या राहत्या घरातून गावभाग पोलीस ठाण्याच्या पथकाने अटक केली. आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या तपासात त्याचा थेट सहभाग उघड झाल्यानंतर त्याला आज न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्यास सोमवार दिनांक 14 जुलै पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ऑगस्ट 2023 मध्ये इचलकरंजीतील गावभाग पोलीस ठाण्यात क्रिप्टो करन्सीमध्ये गुंतवणूक केल्यास दुप्पट नफा मिळेल असे सांगून फसवणूक केल्याप्रकरणी युवा उद्योजक रितेश बळुलकडील, पंढरीनाथ महाजन, सचिन मुसंडे, प्रकाश मेहतर यांच्यासह 28 जणांनी तक्रारी दाखल केल्या होत्या. या तक्रारीनुसार सुमारे 5 कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचे स्पष्ट झाले होते. या प्रकरणात व्यंकटेश भोई, प्रीती भोई, चेतन मोहिरे, प्रणाली मोहिरे, प्रगती सोळांकुरे, अजय गायकवाड, इरफान सय्यद आणि निखिल रेपाळ या 8 जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले होते. वाढत्या तक्रारी आणि गुन्ह्याच्या स्वरूपामुळे या प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे सोपविण्यात आला होता. तपासादरम्यान ओंकार भोईचाही या फसवणुकीत सहभाग असल्याचे पुरावे हाती लागल्याने त्याला अटक करण्यात आली. पोलीस त्याच्याकडून आणखी माहिती मिळवण्याच्या दृष्टीने पुढील तपास करीत आहेत.